स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.
व्यापारी एकजुटीचा विजय असो. व्यापारी एकजुटीचा विजय असो. व्यापारी एकजुटीचा विजय असो.
अशीच घोषणा द्या ना, अशीच एक राहा.
बीड जिल्ह्यातील चोरट्याने शेतकऱ्याची चोरी करून आणलेली तूर अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विकली आहे. यामुळे पुन्हा एकदा बीड जिल्हा कर्जत तालुक्यामध्ये गाजला असून व्यापाऱ्यांवर पोलिसांनी केलेल्या चुकीच्या कारवाईच्या निषेधार्थ मिरजगाव कृषी उत्पन्न बाजार समिती आणि त्या ठिकाणी असणारे लिलाव आज व्यापाऱ्यांनी दिवसभर बंद ठेवले. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील मिरजगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बीड, नगर, सोलापूर या जिल्ह्यातील शेतकरी शेतीमाल विक्रीसाठी घेऊन येतात. अतिशय मोठी आर्थिक उलाढाल या बाजार समितीमध्ये आहे. मात्र बीड जिल्ह्यातील चोरट्याने या ठिकाणी तूर विकली आणि व्यापाऱ्यांवर चुकीची कारवाई झाली म्हणून आज दिवसभर सर्व व्यवहार बंद ठेवण्यात आले. एवढेच नव्हे तर व्यापाऱ्याला पोलिसांनी कारवाई करत 12 टन तूर खरेदी केलेली असताना देखील 20 टन म्हणजे 1,40,000 रुपयांची तूर पोलीस घेऊन गेलेत. यामुळे संतप्त झालेल्या व्यापाऱ्यांनी बाजार समितीचे लिलाव आज बंद ठेवले आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये न्याय मिळावा अशी मागणी केली आहे. करा चालू. आपण नमस्कार. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील मिरजगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गेटवर आहोत. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आज सर्व व्यापाऱ्यांनी एकजूट दाखवताना या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सुरू असणारे सर्व लिलाव आज बंद ठेवलेले आहेत. आता वास्तविक पाहता तुरीची खरेदी चालू आहे किंवा इतर अनेक धान्यांची खरेदी चालू आहे, परंतु या ठिकाणी घडलेली घटना अशी आहे की या मिरजगाव कृषी उत्पन्न बाजार समितीतील व्यापाऱ्यांनी 3 दिवसापूर्वी एका शेतकऱ्याची तूर खरेदी केली होती. तूर खरेदी करताना शेतकऱ्यांनी या ठिकाणी आल्यावर त्यांनी तूर खरेदी केली आणि त्यानंतर पोलीस विभागानं त्या व्यापाऱ्यावर कारवाई अशा पद्धतीने केली आहे की ही तूर चोरीची आहे. वास्तविक पाहता जे व्यापारी जेव्हा तूर घेतो तेव्हा तो काही त्या पद्धतीने अशा पद्धतीने तो शेतकरीचा आहे का, त्यांनी ती तूर कशी आणली आहे हे पाहत नाही. एकतर लिलाव असतात, त्यामध्ये ते माल आणलेला असतो आणि लिलावाची बोली होती आणि त्यानुसार खरेदी होती आणि अशा पद्धतीच्या घटनेमुळे या ठिकाणी व्यापारी संतप्त झालेत आणि त्यांनी या ठिकाणी आज बाजार समितीचे बाजार या ठिकाणी बंद ठेवलेले आहेत. काही व्यापारी बांधव आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधणार आहोत.
नेमकं काय घटना घडली होती?
सदरील मला 3 तारखेला आला होता 11 वाजता. तो आपल्याला माहीत नव्हता कोणाचा कोणाचा शेतकरी आला होता. त्याने शंकर बुर्डे या नावाने माल विक्री केली व आपण ती पट्टी मार्केट कमिटीच्या नियंत्रणामध्ये पट्टी फाटली ती आणि त्याला आपण ती पट्टी रिसरप्रमाणे देऊन टाकली. आणि काल माझ्याकडं LCBची माणसं आले, ते म्हणले तुम्ही असं असं घेतला आहे माल. मी म्हणलं हो चालतं, मी घेतलेला आहे माल, त्याचा वाद नाही काय. आणि त्यांनी मला लई रिॲक्शन न घेता मला म्हणून तुम्हाला डायरेक्ट नगरला यावं लागेल. मी ती बी मंजूर केलं आणि मी त्यांच्या गाडीत बसलो डायरेक्ट.
बरं, आता माल वगैरे दिलाय त्यांना?
माल त्यांना परत देऊन टाकला आपण त्यांचा.
पण आता अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा माल घेताय तेव्हा तो आता या ठिकाणी जी घटना घडली त्याच्यावरून तुम्हाला काय वाटतं की बुवा खऱ्या अर्थाने व्यापारी याच्यामध्ये दोषी आहे का?
नाही, व्यापार दोषी नाही. कसं आम्हाला माहीत नसतं ना आम्हाला शेतकरी का चोरीचा आहे. सदर गाडीवानी माल आला, त्याने सांगितलं असं असं नावाने आपण तो माल घेतला. आम्हाला माहीत नसतं आम्हाला चोरीचा आहे का कशाचा आहे कशाचा नाही, आम्हाला काहीच माहीत नसतं. आम्ही घेतो आणि माल विक्री करतो.
सगळे शेतकरी ओळखीच नसतात.
आणि हां, आणि या मालाची सर्व चौकशी गेटवर ह्याच्यात मार्केट कमिटी जिम्मेदार असती, मापाडी जिम्मेदार आहे.
शेतकरी काय ओळखीच नसतो सगळा.
मापाड्याकडे सुद्धा वजन घेतलेलं सगळं पावती पिवती सगळं रिसर म्हणजे असं 2 नंबर म्हणजे काहीच नाही.
तुम्ही त्या शेतकऱ्याला पावती वगैरे सगळी दिलेली आहे, माल खरेदीची पावती आहे, तर अशा पद्धतीने जर घटना घडू लागल्या की सध्या तर
हां, माल खरेदी पावती
अशा आमच्याकडे 3 जिल्हे आहेत.
काय करणार?
कर्जत, बीड आहे आमच्याकडे, सोलापूर आहे, नगर आहे. त्या शेतकरी भरपूर येतात आणि शेतकरी ह्याच्यात कोणी ओळखू नसतं. तर मार्केट कमिटीने ह्याच्यात एक दुरुस्ती करावं, आल्यावर गेटवर नोंद घ्यावा, त्याची गाडी नंबर लिहावा, त्याच्यानंतर तिथं मापाड असताना लाल काटापट्टी असते आमची, त्याच्यावर मापाडीने व्यवस्थित नाव गाव व्यवस्थित द्यावा. म्हणजे कोणत्या व्यापाऱ्याला किंवा कोणत्या आडत व्यापाऱ्याला किंवा कोणत्याही शेतकऱ्याला कोणाला तकलीफ होणार, आमच्या हमाल कर्मचारी किंवा मापाड्याला बी तकलीफ व्हावं नाही, अशी नोंद मार्केट कमिटी घ्यावं. आणि आज आम्ही दिवसभर बंद पाळणार आहेत.
बरं, अशा पद्धतीने जर आता समजा ह्यांनी प्रत्यक्षात किती तूर खरेदी केली होती आणि दिली किती परत तुम्ही?
12 क्विंटल 69 किलो, 20 क्विंटल.
मग आता हे वरचा जे 8 क्विंटल,
त्यांचं म्हणणं होतं FIR 20 क्विंटलचा फाटलेला आहे, ते शेतकऱ्यांनी 20 क्विंटल म्हणून चोरी गेलेला माल दिला आहे, त्यामुळे आपण लई हे न करता माल देऊन टाकला त्यांना 20 क्विंटल.
आता अशा पद्धतीने
आणि सदरील रक्कमसुद्धा त्यांना 92,000 सुरुवातीला दिली आणि 20 क्विंटल माल म्हणजे असं माझा 2.5 लाख रुपयाचा लॉस झाला काल.
म्हणजे त्यांनी रोख पैसे पण घेतले का?
रोख पैसे शेतकऱ्याला दिले ना आपण, त्या माणसाने माल विका, आपल्याला माहीत नव्हतं ते माल चोरीचा कशाचा आहे.
हां हां, शेतकऱ्याला. मग आता ते आरोपी पोलिसांनी पकडला आहे.
आरोपी काल पोलिसांनी पकडला, त्यांनी मला दाखल म्हणलं हा यांनी मला माझ्याकडे माल आणला होता, बाकीचं काही नाही. आपण त्यांना माल देऊन टाकला. सदर रक्कम त्यांनी आमचा आम्हाला माल त्यांनी बी नेला आणि रक्कम माझ्या 2.5 लाख रुपये काल लॉस झाला.
हां, तुम्हाला काय वाटतं अशा पद्धतीने जर व्यापाऱ्याला डबल नुकसान सहन करावं लागलं तर कसं राहणार त्याला?
नाही, नाही, व्यापाऱ्यांची ह्याच्यात चूकच नाही काही. त्या मालावर काही लिहिलेलं नसतं हा माल शेतकरी का चोरीचा आहे, कशावर माल घ्यायचा आम्ही?
बरोबर आहे.
मालाच्या दाण्यावर तर लिहिलेलं नसतं ना काहीच. मग आम्हाला कुणी ओळखी शेतकरी नसतो, आम्हाला माल घ्यावाच लागतो शेतकऱ्यांचा, आणि आम्ही पट्ट्या रोख देतो सगळ्याला.
आता तुमच्याकडे येणारा शेतकरी कुठल्या कुठल्या भागातून, जिल्ह्यातून येतो?
त्यामुळे आमचे कुठाला आष्टी बीड जिल्ह्यातून येतो, आष्टी तालुक्यातून येतो, इकडून नगरपासून येतो, अलीकड मांडवगणून कुठून बी येतात. त्यामुळे ओळखीचं कोण नसतं, मग त्याच्यामुळे आम्हाला काही त्याचा विषय नसतो, आमच्याकडे काही जबाबदारी नाही. तो हा ह्यांनी जबाबदारी कोणी घ्यायची? मार्केटने घेतली पाहिजे.
मार्केटने आम्हाला
यापर्यंत काय ह्याच्यात संबंध नाही.
सपोज आपण शेतकऱ्याला
आता
हां
विचारलं, हा माल तुझा शेतात पिकवलाय का तू चोरून आणलाय, ते आम्हाला चप्पल काढेल ना बाहेर.
हां हां, बरोबर.
मग त्याच्यात हा, मग अशी विचारणा करता येणार नाही ना आम्हाला.
असं विचारता नाही का?
आता कोणाकोणाला विचारायचं? रोज गाडीवाला येतोय, त्या गाडीवाल्याने माल आता कुणाचा आणलाय, आम्ही का त्याचा बायोडाटा बघत बसायचा का? प्रत्येक माणसाला म्हणायचं का तू कुठला माल आणलाय, का तू शेतकऱ्याचा पिकविलाला आणलाय का बाहेरचा आणलाय? हां, तेव्हा आल्यानंतर आम्ही ड्रायव्हरकडे बघतो, त्या माणसाला आम्ही रोख पैसे बी देतो. आणि परत आता हे कसे बी कोण बी येणं नंबर आमचा माल बी द्या म्हणतात. आम्ही पैसे दिलेत म्हणल्यानंतर आमचा माल काय न्यायचा संबंध आहे? त्या माणसावर गुन्हा झाला पाहिजे ना. त्या माणसाला आम्ही शेतकऱ्याला पैसे दिलेत, त्या शेतकऱ्यांना का शेतकऱ्यांनी तुम्ही बघायला पाहिजे ना, त्याची तुम्ही तुमची वसुली करायची का आमच्याकडून वसुली करायची? आमचा व्यापाऱ्यांना झटका म्हणतो आम्ही मार्केटच्या आतमध्ये धंदा करतो, आम्ही काय बाहेर धंदा करतो का? मार्केटचा गव्हर्नमेंटचा माणूस आहे, परत गेटला माणूस आहे, सगळे माणसं आहेत, कुणाचा माल आला ते सगळे त्यांना माहीत पाहिजे का आम्हाला माहीत पाहिजे का? त्यांनी चौकशी करायची का आम्ही चौकशी करायची?
आणि खरेदी केलेल्या मालाचा शेष पण भरला जातो.
मग शेष बी भरला जातो, टॅक्स भरतो आम्ही सगळेजण 10-10, 20-20 लाख रुपये टॅक्स जातो इथं सगळ्यांचा. आणि टॅक्स भरून सगळं असले दिवस म्हणलं तर धंदा न केलेला बरा आहे ना. हा, व्यापाऱ्याला पकडलं ना, तो चोर होता म्हणलं तर कायदेशीर तुम्ही नका केस भानगडी आम्हाला नका कोर्टात बोलून घ्यायला पाहिजे.
चोराला पकडून बी तुम्ही परत व्यापाऱ्यांना पकडतात का? हा, त्यांच्याकडे चोर होता ना, मग तुम्ही त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे ना. ह्या व्यापाऱ्याला का पकडलं तुम्ही?
आणि तुम्ही माल घेतलाय का? आम्ही घेतलाय बा, त्याचे पैसे बी दिलेत ना. तुम्ही वसुली कोणाकडून करायची? त्या माणसाकडून करायची का आमच्याकडून करायची?
ती पट्टी त्याच्याकडून घेतली पाहिजे ना त्या चोराकडून.
हा, त्या माणसाकडून वसुली करायची ना, कोणाकडून वसुली करायची? त्या माणसात तो चोर आहे, चोर तुमच्या ताब्यात आहे ना, त्याची जप्ती करा ना, त्याचं घर जप्त करा, त्याचं हे करा. आमच्या दारातला माल न्यायचा संबंध बी नाही ना.
12.
सदरील आपण हा सर्व पट्टी पण रोख घेऊन गेलेला.
हा, रक्कम बी पैसे रोख दिलेले त्याला, रोख पैसे दिलेले त्या माणसाला अजून
बीटीपोटी आपण
मिरजगावला
काल काल आपण त्याला पट्टी पण रोख दिलेली आहे ना, ती पट्टीचा काय विषय?
बिचारा पैसे रोख दिलेत का? आणि विषय असा आहे, आता आपण घेतला माल किती 12 क्विंटल, त्यांनी 20 क्विंटल न्यायचा काय संबंध आहे?
पट्टी पण त्यांनी
आणि
त्यांनी 8 क्विंटल नका, आम्ही 12 क्विंटल घेतला ना, आमच्याकडे पावती आहे.
आमच्या मिरजगावला सर्व शेतकऱ्याची पट्टी रोख दिली जाते.
आणि रोख रोख देतो आम्ही, उधार माल घेत बी नाही कोणाचा.
इथं अर्धा तासात शेतकरी पट्टी घेऊन घरी जातो आणि शेतकरी आनंद जातो ना. असं प्रकरण परत व्हावं नाही, अशी मार्केटने घ्यावं नाही. आम्ही आज दिवसभर बंद पाळणार आहोत.
दुसरी गोष्ट, त्यांनी 12 क्विंटल अगोदर माल भरला आमच्याकडं. 12 क्विंटल माल भरल्यानंतर माल गाडीत भरीत होते, तर त्यांना आम्ही म्हणलं ना का थांब, म्हणलं आमच्या दारातून माल चाललाय म्हणून आम्ही फोटो काढतो. ते म्हणले ना का तुम्ही फोटो नाही काढू शकत, फोटो काढू शकत नाही म्हणलं कसं काय? आमच्या दारातून माल चाललाय म्हणलं कुठं नेणार आहेत, काय नेणार आहेत, नगरला नेणार आहेत का कुठं ठेवणार आहेत, आम्हाला विचारणं भाग आहे का नाही? ते म्हणले नाही, म्हणले तुम्ही फोटोच काढू शकत नाही, आम्ही काय चोरून चालवला काय?
मग त्यांनी पंचनामा करून माल नेला आपला.
हां, पंचनामा करून माल नेला. अगोदर बिगर पंचनाम्याचा माल चालला होता, बिगर पंचनाम्याचा, नंतर पंचनामा केला. एकतर ह्या माणसाला नका 5 मिनिटात गायब केलं, 5 मिनिटात उचललं आणि गाडीत बसवलं.
थांबे 2 मिनिटं, 2 मिनिटं.
त्यांचे मोबाईल जप्त, सगळे जप्त, कुणाला फोन लावायचा बी काय, म्हणजे यांनी काय चोरी केलीत का? मार्केटच्या आत बसून चोऱ्या करतो का आम्ही? हां, शेतकरी तुम्ही बघा ना, त्याला आम्ही पैसे दिले, त्या माणसाला बघायचं का आम्हाला बघायचं?
नाही नाही, आपली आमचं म्हणणं एकच आहे.
पट्टी तरी आपली रोखलेली पाहिजे ना माघारी.
झालेली घटना ही निंदनीय आहे, त्याची सखोल चौकशी करावी असं तुमच्या मीडियातर्फे सांगतो.
व्यापाऱ्यावर कारवाई झाली, तूर घेण्यात आली होती आणि पोलीस प्रशासनाने येऊन त्यांचीच तूर जी खरेदी केली त्यापेक्षा जास्त जप्त केली आहे. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं होतं, परत सोडून दिलं, परंतु यामध्ये व्यापाऱ्यांमध्ये घबराटीचं वातावरण पसरलं आहे. तुम्ही सभापती आहात, व्यापाऱ्यांना कशा पद्धतीचं संरक्षण मिळालं पाहिजे किंवा पोलीस प्रशासनाने ही कारवाई केली ती कितपत योग्य वाटते?
नाही, काल मला रात्री ज्यावेळेस कळालं की बुवा मार्केट कमिटीमध्ये पोलीस आलेत आणि त्यांनी व्यापाऱ्यांना ताब्यात घेऊन चालवलं, मी फोनवर त्यांना बोलण्याचा प्रयत्न केला. मी काय या ठिकाणी नव्हतो, पण बाहेरून पण ते कुणाचा फोन बी घेणार तर आम्ही फोन कुणाचा घेणार बी नाही. त्यांनी अशी भूमिका घेतल्यामुळं आम्हाला त्यांच्याशी काही बोलणंच झालं नाही. पण ते कुठल्याच मुद्द्यावर ऐकत नव्हते. आमचं इतकंच म्हणणं होतं की त्यांना सांगत होतं की जरी तूर व्यापाऱ्यांनी आणली त्यात व्यापाऱ्याचा काय दोष, त्यांनी घेतली तर त्यांनी प्रत्येक शेतकरी येईन का त्याला शेतकऱ्याला असं उतारा घेऊन या किंवा तू शेतकरी का म्हणून असं दाखवा, असं तर काही करता येणार नाही. त्याच्यामुळं पोलीस प्रशासनाने जी कारवाई केली ती एकदम चुकीची आहे. त्यांनी काय करायला पाहिजे होतं की बाबा तुम्ही आले तर तुम्ही चौकशी करू, तो ज्या माणसाचा टेम्पोत माल आला होता तो टेम्पोवाला किंवा ज्याच्या नावावर पावती फाटली ते त्यांना आरोपी करून त्यांच्याकडून जे पैसे त्यांना गेले ते पैसे वसूल करायला पाहिजे होते. तुम्ही तूर जप्त करून नेता म्हणजे तूर ही चोरीची, आम्ही त्याच्यावर काही शिक्का तर काय नसतोच ना कसले बी, ती तूर चोरीची कशी ओळखायची? त्याच्यामुळं जी कारवाई केली ती चुकीची कारवाई केली. त्या टेम्पोवाल्या आणि ज्याच्या नावावर पावती फाटली, जे व्यापाऱ्यांनी शेतकऱ्याला पैसे दिले ते पैसे जप्त करून त्या माणसाला द्यायला पाहिजे होते किंवा ते पैसे ह्या परत व्यापाऱ्याला देऊन मग तूर जप्त करायला पाहिजे. असं कुठंतरी न होता त्यांनी त्यांच्या दंडीलशाही हुकुमशाही ह्या पद्धतीने वापरून आम्ही असं करू, आम्ही तसं करू, आम्ही पोलीस आहेत, म्हणजे प्रशासनाचे एक त्यांच्यावर दाग दाखवून त्यांना दबाव टाकून त्यांना उचलण्याचा प्रयत्न केला किंवा मी तुम्हाला जेलमध्ये नगरला नेऊन टाकतो असं भीतीचं वातावरण त्यांच्यात तयार केलं आणि तूर लगेच गाडीत घातल्या नेलं आणि नंतर परत आले. त्याच्यानंतर बी त्यांची अशी चूक की बा जर तुम्ही त्या पावती 12 क्विंटल तूर आहे तर तुम्ही ती 20 क्विंटल तूर कशी यांची जप्त केली? पावती 12 क्विंटलचीच आहे आणि त्याच्यावर तुम्ही 20 क्विंटल तूर जप्त करता, म्हणजे हे सगळं दडपशाहीचं आहे. ह्या दडपशाही करून असं व्यापाऱ्यांना जर तुम्ही वेठीस धरायला लागले तर प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्यांचीच अडचण तयार होणार आहे आणि शेतकरीच अडचणी देणार आहे. त्याच्यामुळं चांगल्या शेतकऱ्यावर अन्याय होईल की जो रोज माल आणतो मग त्याला तू दाखव तुझा फोटो, दाखव तुझा आयडेंटिटी, दाखव तुझा उतारा, ह्या सगळ्या अडचणी पुन्हा शेतकऱ्यांना अडचणी आहेत. एक तर शेतकरी पहिलाच अडचणीत आहे आणि त्याच्यात ह्या चुकीच्या कारवाईमुळं शेतकरी पुन्हा अडचणीत येतोय. त्याच्यामुळं ही कारवाई करताना ही योग्य कारवाई व्हायला पाहिजे होती, पण प्रशासनाने पोलिसांनी ही कारवाई एकदम चुकीची करून व्यापाऱ्यांना जी वेठीस धरलं ते एकदम चुकीचं आहे. हे याला कुणीही मान्यता नाही. त्याच्या बाबतीत ह्याची काही आसन वरच्या त्यांच्या वरच्या अधिकाऱ्यांनी किंवा शासनाने ह्याची त्वरित दखल घ्यावं अशी आमची मागणी.
वास्तविक आता पोलीस प्रशासनाने मार्केट कमिटीशी देखील या संदर्भात संपर्क करायला गरज होती का?
हो, पोलिसांनीच करायला पाहिजे होता की बा तुमच्या मार्केटमध्ये असं झालं, आमच्याशी थोडाफार का होईना संपर्क व सभापती कोण आहे काय ह्यांना विचारपूस करून व्यापाऱ्यांना करायला पाहिजे. व्यापारी तर काय कोणाच्या वावरात चोरी करायला गेला नव्हता आणि माल आला तर ते काय बिगर पावतीचा किंवा असं शेतकऱ्याला विचार, म्हणजे ह्याच्यामुळं शेतकऱ्यावरच अन्याय होणार आहे आणि शेतकऱ्यांनाच अडचणी तयार होणार आहेत. त्याच्यामुळं ही कारवाई झालेली एकदम चुकीची आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यातील मोठी बाजार समिती ओळखली जाते. या ठिकाणी नगर जिल्ह्यासह बीड, सोलापूर या जिल्ह्यातूनही माल येतो आणि अशा पद्धतीने या कृषी उत्पन्न बाजार समितीतील या कारवाईमुळे व्यापारी देखील धस्तावले आहेत आणि आम्हाला न्याय मिळावा आणि या संदर्भात व्यापाऱ्यांनाही संरक्षण मिळावं अशी मागणी या ठिकाणी केल्याचं आपल्याला पाहावयास. अहिल्यानगरमधून गणेश जेवरे.
1998 पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, AM, NS India, JSW Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर GD Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, 9595717129, 7507747048 आणि 9423160391.